हाय, नमस्कार मित्रांनो, मग कशा आहात तुम्ही? बरे असता? चला मग काय चाललंय तुमचं? मी रत्ना पवार आपल्या एक छोट्याशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. मग सर्वांना आज सातव्या माळींची शुभ शुभेच्छा. आणि आज ना चला मग आपल्या सकाळचा चाललाय चहा पाणी, दुसरं काय चालणार आहे सकाळ सकाळ. हो का, मग इथं आहे ना असा दुधाचा चहा चालला आहे, दाजीसाठी आहे आणि माझ्यासाठी हो का ही ब्लॅक टी केलेली आहे. मी काळाच चहा पित असते. इथं दूध तापलेले. मग कशा आहात तुम्ही? सगळे बरे असतात. आणि गावाकडं तर खूपच पाऊस पडतोय, लई म्हणजे शेतकऱ्यांचं लईच नुकसान होऊन राहिले. आणि मला एका ताईची कमेंट आलती की ताई तुमचे व्हिडिओ छान येतं, मस्त येतं, असेच व्हिडिओ टाकीत राहा. आणि ताई माझा पण तुम्हाला सपोर्ट आहे, तुम्ही पण मला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करीत जा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही जर कमेंट केली तर मी त्याचे उत्तर पण देईन. आणि चला मग आजचं सकाळचं एवढंच आहे. आपली आहे ना देवपूजा पण झालेली आहे. हो का, तुम्हाला मी आपली देवपूजा पण दाखवीन. मैत्रिणींनो, आपली आहे ना अशी पूजा पण झालेली आहे. हो का, सकाळ सकाळची पूजा. हो का, ही माळ चढलेली आज आहे ना, हे जसवंताच्या फुलाची माळ चढलेली बघा. जी भेटेन ती त्याची चढावं लागते, काय करावा. आणि हो का, हे असे हे असं आमचं आहे ना, हे अखंड ज्योत जळत राहते बघा, इजून देत नाहीत आम्ही त्याला. आणि हो का, हे असं आपलं धान आलेलं आहे, अशी माळ ही चढलेली आहे बघा. मग कशी वाटली तुम्हाला पूजा?